नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आज तुम्ही विचार करत असेल का कुठे आलेले आहे, बॅकग्राऊंड वगैरे तुम्ही पाहू शकता. तर इथे आपण आलेले फॅक्टरीमध्ये पर्टिक्युलर रिक्वायरमेंटच्या हिशोबाने कलेक्शन आम्ही दाखवत असतात. पण काही कमेंट अशी पण आहे का तुमची स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे का, तुम्ही हे सर्व स्वतः बनवता का? ते मनातले प्रश्न तुम्ही ऑनलाईनही कॉल करूनही विचारत असतात आणि त्याच्यासोबत कमेंट सेक्शनमध्येही विचारत असतात, येऊन सुद्धा तुम्ही संपूर्ण माहिती घेत असतात. तर ते मनाचे जे प्रश्न आहेत ते आज आपण प्रॉपरली त्याच्यावर आपण करूया, म्हणजे बोलूया आणि ती प्रॉपरली प्रूफ संग सर्व वस्तू दाखवणार आहे. तर आज आपण आलेले सूट फॅक्टरीमध्ये. इथे सूट वगैरे तुम्हाला कशा पद्धतीने मिळत असतं अजमेरा फॅशनमध्ये. तर हे कलेक्शन आता हे रेडी झालेले आहे, पर्टिक्युलर हे रेडी कलेक्शन मी तुम्हाला दाखवते सूटमध्ये. म्हणजे हा जो काम आहे एम्ब्रॉयडरीचा काम तो कशा पद्धतीने होतो तो आपण बघणार आहे. ह्याच्यामध्ये व्हेरिएशन तुम्हाला खूप मिळून जाणार आहे, डिझाईन खूप मिळून जाणार आहे आणि कलर ऑप्शन. नेक्स्ट तुम्हाला दाखवते कलर ऑप्शन. एका टायमाला 2000च्या पेक्षाही तुम्हाला कलर आणि डिझाईन मिळून जाणार आहे on the way, on the time, जेव्हा तुम्हाला पाहिजे असेल. समजा तुम्हाला एका पीसचे 1000 पीस पाहिजे असेल एकाच कलर टोनमध्ये, डिझाईनमध्ये, कपडा तुमच्या हिशोबाने आणि 1000 पीस पाहिजे असेल, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, सुरतची एवढी मोठी कंपनी जी स्वतः निर्माण करते, घडवते आणि डायरेक्टली छोट्या छोट्या व्यापारींनाही हे कलेक्शन प्रोव्हाइड केलं असतं. आणि मित्रांनो, जर तुमची रिटेल शॉप वगैरे तर तुम्हालाही देणार आहे त्याच प्राइसमध्ये, जी प्राइस आम्ही होलसेलरला, डीलरला, आमच्या सेमी होलसेलरला देते तीच प्राइस तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही छोटा व्यापारी आहे तर असं विचार नका करू का आपल्याला कशा पद्धतीने माल मिळेल किंवा मार्जिन कशी मिळेल. हे संपूर्ण कलेक्शन कशा पद्धतीने बनतात चला जाऊया बघायला. हे पूर्ण माल रेडी होते, प्रोसेसिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर थान वगैरे बनत असतो, म्हणजे फॅक्टरीवरनं डाय वगैरे होऊन, कलर वगैरे होऊन हे पूर्ण माल तुम्हाला इथे दिसायला मिळत आहे. हे पर्टिक्युलर रेडी झालेला माल आहे, आपण कच्चा माल आहे ना तोही दाखवणार आहे. या बाजूला तुम्ही बघणार थान वगैरेचं म्हणजे कट पीस तुम्हाला दिसणार आहे ते. हे पहा, हे तुम्हाला प्लेन मध्ये मिळणार आहे, कलर म्हणजे डाय करून आलेलं आहे. आणि डायची फॅक्टरी जर तुम्हाला बघायची असेल तेही तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा, तर त्या फॅक्टरीलाही जाऊया. आणि इथे कसं आहे, सुरत खूप मोठा आहे आणि मार्केट एरियामध्ये आपली शॉप आहे, Raghukul Textile Market, Kamila Darwaja, Ring Road, 3rd Floor, Ajmera फॅशनवर आलेले येऊ शकता आपण. आणि इथे थोडंसं वेगळ्या जाग्यावर आपण अशा पद्धतीने गेटअप केलेला आहे बिझनेसला ग्रो करायसाठी. तर इथे तुम्हाला थान वगैरे मिळणार आहे. डायची फॅक्टरी वेगळ्या जागेवर आहे आणि नंतर कच्चा माल जो असतो तो वेगळ्या जागेवर नाही येत असतो, बनवत असतात. आणि तिकडनं म्हणजे वेगळी वेगळी फॅक्टरी आहे. एक कपडा जो आहे ना तो डायरेक्टली तुमच्यापाशी नक्की येतो, पण त्याची प्रोसेसिंग खूप मोठी असते. आणि त्या प्रोसेसिंगमध्ये एक प्रोसेसिंग आहे वर्कवाली, ती प्रोसेसिंग आपण पाहूया. तर हे थानचे वगैरे कपडे वगैरे हे तुम्ही पाहणार तर पूर्ण क्वांटिटीमध्ये येणार आहे, क्वांटिटी फुल येणार आहे. चला जाऊया पुढे आणि बघूया कशा पद्धतीने तुम्हाला इथे फॅक्टरीमध्ये काम होणार आहे ते पाहायला मिळणार. तर हे दुपट्टे वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. दुपट्टे जे असतात ना, पर्टिक्युलर मशीन बंद आहे, ते सर तिथे काही ना काही करत आहे, म्हणजे काही इश्यू आलं तर थांबवली जाते मशीन. इथे तुम्ही वर्क बघा, हे बघा कपडा अगदी टाईट टेबलवर ठेवलेला आहे आणि इथे ही जी वस्तू काय आहे ना त्याच्यानी फिट होतो, म्हणजे कपडा एकदम टाईट असतोय. बघा कपडा तुम्ही खेचणार ना, मी थोडा खेचून दाखवतो. हे बघा कपडा अगदी फिट असतो आणि त्याच्यावर वर्क होतो. आणि हा वर्क जो आहे ना ते कॉम्प्युटर वाईज डिझाईन मध्ये होत असतो, म्हणजे फर्मा वगैरे जे असतं ना ते पर्टिक्युलर कॉम्प्युटरमध्ये डिझाईन पॅटर्न केली जात असते. कशा पद्धतीचं कलेक्शन आपल्याला पाहिजे आहे ते कलेक्शनच्या हिशोबाने कॉम्प्युटरवर पहिलं पूर्ण प्रोजेक्ट होतो, त्याच्यानंतर ते काम इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे पहा एम्ब्रॉयडरीचं काम झालेलं आहे आणि हा दुपट्ट्याचा कलर आहे, दुपट्ट्याची डिझाईन आहे. हे पहा पूर्ण बारीकीने काम, एकदम बारीकीने आणि सिक्वेन्सही काम तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हे धागे वगैरे आहेत ना, नंतर ते सफाई वगैरे होतं, त्याला बघायला जात असतं कशा पद्धतीचं पूर्ण काम झालेलं आहे. मग ते काढलं जात असतो. मागच्या साईडलाही एक हे लागले असतं, म्हणजे कापडच असतो, तर तो मी तुम्हाला दाखवत इच्छिते. सर ये निकाल सकते हैं? निकाल. तर हे फिटिंगसाठी असतं, ह्याच्या खाली मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा एकदम टाईट फिटिंग असतं आणि ह्याच्या खाली तुम्हाला अजून एक रो मटेरियल असतो. तुम्ही एम्ब्रॉयडरीचा वर्कवाली कुर्ती सूट बघितला असेल तर तुम्हाला समजेल, तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर इथे काही टेक्निकली इश्यू आले तर इथं मशीन वगैरे बंद आहे सध्या, पण हे पूर्ण आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठ्या लेवलवर काम करत आहे. वर्क तुम्ही पाहू शकता अगदी बारीकीने काम केलेली आहे. आणि हे पूर्ण एकच टाका लावलेला आहे, ह्याच्यामध्ये कट होणार, 2 मीटर नंतर एक कट बसणार. हा बघा हा एक कट आहे, 2 मीटर नंतर कट बसत असतात. तर त्याच्या कारणी कसं असतं का आपल्याला जी एवढी पाहिजे असेल लेंथ अकॉर्डिंग तेवढी आपण करता येणार. तर हा पूर्ण तुम्ही व्ह्यू पहा, हे फर्स्ट फ्लोअरवर आहे, अजून ह्याच्या वरती पण आहे, त्याच्या वरती पण आहे आणि त्याच्या वरती पण आहे. 4 फ्लोअर आहे पर्टिक्युलर. तर तुम्हाला जर मॅन्युफॅक्चरिंग कडनं माल घ्यायचा असेल, डायरेक्टली कंपनीमधनं व्हिजिट करायची असेल आणि स्वतःच्या पायावर उभे राहायचं असेल, मित्रांनो फॅक्टरी बसल 100% मॅन्युफॅक्चरिंग कशी जुडताय तर तुम्हाला काळजी न करायची.
विचार करायचं किंवा काही प्रॉब्लेम येणं शक्य नाही आहे. एम्ब्रॉयडरीची मशीन स्टार्ट होऊन गेलेली आहे. वर्क तुम्ही पाहू शकता, बारीकीने वर्क होते. तुम्ही बघणार तर खूप सुंदर वर्क तुम्हाला मिळणार आहे डिझाईन पॅटर्न मध्ये. आणि ह्या बाजूला वरती मी तुम्हाला दाखवणार आहे, हे पूर्ण धागे वगैरे आहे. जसं रेशमचे धागे असतात ना, ते धाग्यांनी म्हणजे तेही यूज केलं जात आहे आणि त्याच्यासोबत अजूनही क्वांटिटीमध्ये धागे मिक्स करून हे पूर्ण रोल आहे, या रोलमध्ये जातं. मग हे पूर्ण कशा पद्धतीने खाली खाली येणार आहे आणि डिझाईन कशी पद्धतीने बघू शकता, बारीकीने डिझाईन होत असते. तर खूप सुंदर काम तुम्हाला मिळणार आहे आणि छान व्हेरायटी तुम्ही मेंटेन केली तर नक्की तुम्ही तुमच्या बिझनेसला ग्रो करू शकता. अजून पुढे जाऊया, कारण की खूप सर्व मशीनी आहेत, मी तुम्हाला खूप सर्व व्हेरायटी दाखवणार आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे, हे पहा प्रोजेक्ट पाहू शकता. प्रोजेक्ट सध्या मशीन बंद आहे, कारण की मशीन बंद असेल ना तरच तुम्हाला परफेक्टली सांगू शकतो, नाही तर आवाज वगैरे खूप जास्त येत असतो. तर हे बारीकीने काम आहे, एक अगदी बारीक, अगदी बारीक मधला बारीकचं काम आहे. हे पहा, अगदी बारीक, एकदम बारीक मध्ये काम झालेलं आहे आणि उठून दिसतो. बारीकचा जो काम असतो ना तो छान असतो, उठावदार असतो. तर हे पूर्ण फॅक्टरी आहे सूट मटेरियलची. इथे तुम्हाला सूटचे खूप सर्व व्हेरायटी व्हेरिएशन मिळून जाणार आहे. तर त्या साईडला आपण जाऊया जिथे प्रॅक्टिकली मशीन चालू आहे. हे पहा, मशीन चालू आहे, वर्क चालू आहे, एम्ब्रॉयडरीचं काम होत आहे आणि एम्ब्रॉयडरीची डिझाईन आहे ना सर्व ठिकाणी चालत असते. तर हे पहा, ह्याच्यामध्ये काम पहा, अगदी सॉफ्ट आणि अगदी छान कपडा तुम्हाला कॉटन मध्ये मिळत आहे. कॉटन मध्ये काम बघा तुम्ही कशा पद्धतीने होते, खूप सुंदर काम तुम्हाला मिळणार आहे. फिनिशिंग वाली व्हेरायटी तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये मेंटेन करायची असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट आहे, कारण की एक स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे आणि डायरेक्टली छोट्याशा व्यापारींनाही देते. ह्या बाजूलाही दुसरं म्हणजे नवीन नवीन ट्रेंडिंग व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे पहा, पूर्ण काम पाहू शकता, अशा पद्धतीचं काम होते, अगदी छान आणि एकदम प्रमाणामध्ये होत आहे. आणि तुम्ही हे पूर्ण कॉन्सेप्ट थोडं हलतं डुलतंही बघत आहे, कारण की परफेक्टली फर्मा असतो ना तशी डिझाईन असते, तशाच पद्धतीची डिझाईन तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आणि ही आपण आलेले आहे एक सूटचे फॅक्टरीमध्ये. कुर्तीची फॅक्टरी बघायची असेल तेही तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तुम्हाला डिजिटल साडीमध्ये किंवा साडी कशी बनते, कॉटन साडी, कोणताही कपडा कसा निर्माण होतो, कशा पद्धतीने अजमेरा फॅशन काम करतो, सर्व माहिती पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.